दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
भंडारदरा धरण परिसरामध्ये जोरदार पर्जन्यवृष्टी सुरू असून धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. यामुळं धरणातून तेवीस हजार आठशे सहा क्युसेस वेगानं विसर्ग नदीपात्रामध्ये सोडला गेलाय, अशी माहिती भंडारदरा धरणाचे शाखाधिकारी अभिजित देशमुख यांनी दिली आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये घाटगर, रतनवाडी, पांजरे, उडदावणे, साम्रद या परिसरात पाऊस चांगलाच कोसळतोय. शनिवारी सकाळी भंडारदरा धरणामध्ये अकरा हजार एकोणचाळीस दशलक्ष घनफूट पाणीसाठा झाला आणि धरण पूर्ण क्षमतेनं भरल्याचं पाटबंधारे विभागानं जाहीर केलं. तर नवीन पाण्याची आवक वाढत चालल्यामुळं धरण साठा नियंत्रित ठेवण्यासाठी धरणातून पाणी सोडलं गेलंय, असंही शाखा अभियंता देशमुख यांनी सांगितलंय. भंडारदरा धरणातून पाणी सोडण्यात आल्यामुळं प्रवरा नदीपात्र दुथडी भरून वाहत आहे. रंधा धबधब्यानं देखील अक्राळ विक्राळ रूप धारण केलंय. निळवंडे धरणात देखील पाण्याची आवक मोठ्या प्रमाणामध्ये सुरू असल्यानं धरणातून बारा हजार आठशे क्युसेसनं विसर्गन प्रवरा नदीपात्रामध्ये सोडला गेलाय. नदीकाठच्या ग्रामस्थांनी सतर्क राहावं असाही इशारा पाटबंधारे विभागानं दिला आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur. Thane, Mumbai, Kolhapur, Kalyan नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.